पंढरपूर बसस्थानक आहे की जनावरांचा गोठा? नमस्कार मंडळी, पंढरपूर बसस्थानक हे हजारो प्रवाशांचे प्रमुख केंद्र आहे. रोज शेकडो बस आणि हजारो प्रवासी या ठिकाणाहून प्रवास करतात. परंतु सध्या बसस्थानक परिसरात भटक्या जनावरांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. गायी, बैस आणि इतर जनावरे बसस्थानकात मुक्तपणे फिरत असल्याने स्वच्छतेचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. जनावरांच्या विष्ठेमुळे परिसरात तीव्र दुर्गंधी पसरली असून प्रवाशांना बसमध्ये चढण्या उतरण्यात अडचणी येत आहेत. लहान मुले, महिला आणि वृद्ध प्रवाशांना तर अधिक त्रास सहन करावा लागत आहे. कधीकधी जनावरे बसच्या मध्येच उभी राहत असल्याने अपघाताचाही धोका निर्माण होतो. बस स्थानकाची जबाबदारी एसटी प्रशासन आणि नगरपालिका प्रशासनावर आहे. मात्र या गंभीर समस्येकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे का? भटक्या जनावरांच्या व्यवस्थापनासाठी कोणती ठोस कारवाई करण्यात आली आहे? हा प्रश्न आता नागरिक उपस्थित करत आहेत. पंढरपूर हे महाराष्ट्रातील पवित्र तीर्थक्षेत्र आहे. अशा ठिकाणी अस्वच्छता आणि दुर्गंधी ही लाजिरवाणी बाब आहे. प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करून प्रवाशांना स्वच्छ आणि सुरक्षित सुविधा उपलब्ध करून द्यावी, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.